कोरोनामध्ये घरी बसून राज्य सांभाळलं, बाकीचे राज्यभर फिरून घरफोडी करतायत. बुलढाण्यातून उद्धव ठाकरेंनी Eknath शिंदेसह भाजपवर असा हल्लाबोल केला. चाळीस दरोडेखोरांचे दोन ठग दिल्लीला बसल्याची टीका देखील उद्धव ठाकरेंनी केली आहे. महाराष्ट्र मोदी शहांना धूळ चारल्याशिवाय राहणार नाही अशी टीकाही उद्धव ठाकरेंनी केली आहे.
जे मध्ये बोंबलतात ना सगळे, म्हणजे मी घरी बसून होतो, घरी बसून होतो, त्यांना उत्तर द्यायला आलेत आता हे की आपण काय केलं होतं महाविकास आघाडीचं सरकार असताना काय केलं होतं. हे जे नुसतेच फिरत होते ना, म्हणजे मी नेहमी सांगतो, ठीक आहे तुमचा आरोप मी एक क्षणभर मान्य करतो की मी घरी बसून होतो, पण मी घरी बसून माझा महाराष्ट्र सांभाळला होता. आणि हे लोक महाराष्ट्र फिरतायत आणि लोकांची घरं फोडतायत. दरोडेखोरांची टोळी, चाळीस दरोडेखोर आणि त्या दरोडेखोरांचे दोन ठग दिल्लीमध्ये बसलेत. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की दिवसाढवळ्या दरोडा घातलाय तरी आमच्या देशाचे पंतप्रधान दरोडेखोरांना मत द्या सांगायला महाराष्ट्रामध्ये येत आहेत. देशाचे गृहमंत्री दरोडेखोरांच्या प्रचाराला येत आहेत. हे असे पंतप्रधान आणि असे गृहमंत्री आपल्या देशाला काय देणार आहेत?